आपल्याला मदत करणार जेवण करण्यासाठी. हे बघू शकता गावठी कोंबडी.
गावठी गावठी गावठी.
तुम्हाला झाल्यानंतर पण दाखवतो कसा रस्सा होतो, रस्सा सुका काय काय बनणार आपण.
सुका आहे, रस्सा आहे, चिकन कलेजा, चिकन चिकन सिक्स्टी फाय.
तर मित्र हे बघता तुम्ही सर्व ही कणसं आहेत ना, सर्व बाजरीची कणसं आहेत. हे सुकल्यानंतर ह्याचा काळा बी निघतो आणि मग तो परत एकदा रो लावू शकतो. रो सोय
ते काळ्या पासून रोप रोप तयार होतो.
बघू शकता. अंदाज आहेत ना बाबा, बिबट्याचाच लावतात की बिबट्याने हे मारले रात्री. नाशिकचा फेमस पाववडा घेतलाय. आणि बघा इकडे दोन मला घेतले, दोन म्हणजे तिघांनी तीन खातोय. चला आणि हा ही मला वाटतं ही आहे किमा, आणि हा हा नाही किमा आहे, आणि हे मटन. चला आता टेस्ट घेऊया. तर चला मित्र, आता ना आपण ट्रिपला सुरुवात केली आणि आपण पहिला स्टॉप घेतला नाश्ता करण्यासाठी. इकडे दोन भाऊ बसलेत, योगेश आणि अमित, है ना. तर आता नाश्ता करूया आपण. बाकी ग्रुप आहे ना तो पाठीमागे थांबलाय, थोडा आम्ही पुढे आलो. तर आता नाश्ता घेऊया खाऊन आणि मग परत आपण टूरला सुरुवात करणार आहोत. तर बघू शकता मी घेतला मेंदूवडा आणि तुम्ही काय सांगितलंय?
बटाटा वडा सांबार.
बटाटावडा फेमस आहे, सांबार.
बटाटा वडा,
ठीक आहे, चला आता नाश्ता करून घेऊया. तुमचा आल्यानंतर मी पण सुरुवात करू. हा चला आता आहे ना आपल्या गरिबांचा पिझ्झा वडापाव आणि काय काय घेतले म्हणजे सांबार, सांबार आणि इकडे सिंगल वडा, दोन वडापाव खाणार असतात.
बटाटा वडा सांबार.
ठीक आहे, चला नाश्ता करून घेऊया. चला हॉटेल साई प्रांजलला ना खूप छान असा नाश्ता केला हलकासा, आणि आता आम्ही निघालोय पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला नाशिक टूरला, आहे ना.
नाशिक.
चला गोइंग टू नाशिक. आपला बाकी ग्रुप आहे ना अजून बाकी आहे तिकडे यायचं. चला निघूया का भावानू? चला एक घाटनदेवी मंदिर आहे तिकडे आता आपण पाया पडूया देवीच्या मंदिरामध्ये. अम्मम बोले साई बाबा की. तर चला मित्र, घाटनदेवी मंदिरामध्ये ना जाऊन आलो, जरा देवीचं दर्शन घेतलं ना, आता परत एकदा आपल्या बोटिंगला लागूया. चला फायनली आपण आहे ना नाशिकमध्ये पोहोचलोय आणि आमचे भाऊजी, सर्वांचे भाऊजी आपले राजू शिंदे भेटायला आलेत.
भाऊजी तोंड दाखवा.
भाऊ तोंड दाखवा ब्लॉग मध्ये.
अरे यार.
<laughs> चला सगळे लोक आता थांबले इकडे. चला तर मित्रो फायनली आम्ही राजूच्या गावी पोहोचलोय आणि हे बघू शकता आपल्यासाठी ना गावठी कोंबडे आहेत, तीन कोंबडे आहेत. एक कापायला घेतलं खाली.
सहा आहे, सहा सहा आहे.
पिशवी किती आहे? सहा आहेत, सहा आहेत टोटल सहा. आणि आपले बाबा सर आपल्याला मदत करणार जेवण करण्यासाठी. हे बघू शकता गावठी कोंबडी.
गावठी गावठी गावठी.
तुम्हाला झाल्यानंतर पण दाखवतो कसा रस्सा होतो. रस्सा सुका काय काय बनणार आपण?
सुका आहे, रस्सा आहे, चिकन कलेजा, चिकन चिकन सिक्स्टी फाय.
अरे वा, मग बरेचसे आयटम आहेत.
ए काय काय देणार तू?
<laughs> ठीक आहे.
एका डझन प्यायचे.
तर फायनली आहे ना नाशिकमध्ये पोहोचलोय राजूच्या गावी. आता सगळी सोय चालू आहे आपली जेवणाशी. वाजले जवळजवळ एक वाजला आम्हाला पोहोचण्यासाठी. तिकडे बाजरीचे शेतमाळ तुम्हाला दाखवतो किती छान असं. तर शेतमाळ्याच्या बाजूला आहे ना मित्र, ही विहीर बघू शकता केवढी मोठी आहे आणि पाणी गोड आहे आणि पाणी आहे ना हेच वापरतात त्याला सर्व शेतीसाठी पण. ही पायपिंग बघू शकता, पाईप लावले आहेत. तर मित्र हे बघता तुम्ही सर्व ही कणसं आहेत ना, सर्व बाजरीची कणसं आहेत आणि खूप आता तयार झालेले ते बघू शकता. हा पूर्ण त्या टोकापासून ना तिकडच्या वरून तुम्हाला दिसत असेल त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत ते दिसतं ना सर्व आपल्या मित्राचं आहे. हो, हे राजूचे आहेत ना बाबा आहेत. आणि सर्व तुम्हीच सांभाळता ना शेती गावची?
हा हा हा
हे कणसाने अजून काय आहे? कांदे आहे ना,
हा
म्हणजे लालवाला कांदा आहे.
मग उन्हाळी कांदा.
मला कांद्याची ही दाखवा ना जरा. आणि हा जो शेत आहे ना सर्व कांद्याची शेत आहे, हे बघू शकता इकडे काढलेले तुम्हाला दाखवतो कांद्याच्या साली. आम्ही जेवण बनवायला पण आहे ना इथलंच डायरेक्ट घेतलं आपण कांदे. काय हॉटेलात जायची का आपल्या असं दुकानात जायची गरज नाही. हे बघतो कांदे, हे बघा इथं ड्राय व्हायला ठेवलेत कांदे, हे बघू शकता. कांद्याची साईज बघा मित्र केवढी आहे. इथलं अस्सल हे सर्व सुके होण्यासाठी ठेवलेत थोडे कांदे काढून. ह्या सर्व तपीमध्ये कांदेच कांदे तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा. आणि ते त्या साईडला मळं दिसतंय ना ते द्राक्षाचे मळे आहेत. आता सध्या द्राक्ष तर होऊन गेला सीझन. हे बघता इथं आहे ना, इथं पहिले टोमॅटो लावले होते या शेतामध्ये, आता ते बाजरीसाठी एक बनवून ठेवले.
पाणी कमी पडलं ना,
हा पाणी कमी पडलं. या पाईपाद्वारे असं पाणी हे, हे करता का?
ड्रिप ड्रिप ड्रिपनं पाणी द्यावं लागेल.
हा हा. नाही एका ठिकाणी फिक्स केलेलं आहे की मधी सोडता परत जाऊन?
नाही नाही, हे आता हे तयार करायसाठी नाही, ते एक मधलं ते सेंटर आहे ना, सेंटरला म्हणजे निम्या नळ्यावर निम्या खाली असं.
हा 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 असं. हा एकाच वेळी सर्वीकडे सेम सेम पाणी जातं म्हणजे.
आणि खाली मग हा म्हणजे मोटर आहे ना खाली, विहीर आहे ना, विहीर पाहिली का?
मोटर आहे. हा मग तुम्ही सर्व पाणी हे ह्याचे विहिरीचंच वापरता इकडे?
हा हा, विहिरीचंच आम बोरिंग आता लागलं तर लागलं, नाही तर मग असं आहे ते तकदीराची बात आहे.
बोरिंगला वगैरे पाणी आहे का इकडे? लागलं. हां असं आहे. बाकी तुम्हाला असं पंचायतचं पाणी वगैरे येतं?
ते गावात ते गावात ते गावात याला
म्युन्सिपलचं गावात येतं ना? हां इकडे नाही. म्हणजे घरापासूनही तुमची थोडीशी लांब आहे शेती.
हा हे गाव आमचंच आहे ना.
जागा आहे ना? हां हां, हे गावाचं नाव काय बोलला?
हा त्याचाच पाडा आहे.
हां, हसते तुम्हाला, हसते तुम्हाला पाडा.
आमच्या गावचाच पाडा आहे. हसते तुम्हाला, ते मार्केट आहे ना तिकडे, ते आमचंच आहे ना, आमच्या गावाचं.
हां हां, तिकडच्या साईडला मार्केट आहे ते.
हा, तांबाटी मार्केट.
हां हां, ठीक. अशा काही तीन प्रकारच्या गाड्या होत्या. या गाडीमध्ये मी आलो होतो. अशी गॅसची वगैरे सोय सर्व केली होती, बघू शकता. आता सर्वांची ना तयारी जायची, आता आंघोळ करायची. सर्व लोक बसलेत बघा तयारीला. कुठे जायचं आंघोळीला?
आंघोळीला नानांच्या घरी जायचंय. नाना ना नानांच्या मळ्यात जायचंय.
नानांच्या घरी की कुठे नदीवर नेतो?
नानांच्या मळ्यात नानांच्या मळ्यात त्यांनी टाकीला पाईप लावलेला आहे.
नानांच्या मळ्यात. भाऊजी नेतात नानांच्या मळ्यात.
त्या पाईपाच्या प्रेशरवर आपल्याला सगळ्यांना आता आंघोळ करायची आहे.
ठीक आहे, चालेल. आंघोळ करू मग नंतर नेक्स्ट प्लॅन काय असणार आपला?
ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे आमचे भाऊजींचे वडील नाना यांनी जेवणाची व्यवस्था केली ना, अप्रतिम व्यवस्था, अप्रतिम.
मस्त होतं ना?
जो त्यांनी इथं माहोल बनवला ना त्याला तोड नाही. एक नंबर माहोल.
एक नंबर. खूप खूप धन्यवाद.
हे सगळे आता लाईनीत चालले आंघोळीला. पहिला गेला तो गौरव नांदगावकर गेला, हर्षल गेला, किरण गेला आणि एक व्यक्ती जी आहे एक नंबरची हरामी नीच प्रवृत्तीची आहे, आमिर चिमटे.
चला चला, नंबर लावा आंघोळीला. हा मग कुठे आहे तो?
नीच प्रवृत्तीची हा हाच तो
नाही नाही नाही, गरीब आहे तो बिचारा. काय रे बघ काय बोलते.
गरीब. अरे गरिबीच्या नावाखाली आहे ना तो ठप्पा आहे, ठप्पा.
तर आहे ना वरच्या साईडला इकडे डोंगर आहे ना, ते बाबा सांगत होते की इकडे हा बिबट्याचा रहिवास आहे इकडे. आणि इथं ना मला एक बकरा दिसला, बघू शकता. डायरेक्ट त्याची मानच पकडली बिबट्याने. हा बघा, बाकी कुठंच त्याला काय डिवचले नाही. आणि आम्ही तर इकडेच बाजूला झोपलो होतो रात्री पंधरा लोक, पण आम्हाला काय कळलं नाही एवढा. बघू शकता, बघू शकता अंदाज आहेत ना बाबा बिबट्याचाच लावतात की बिबट्याने मारले रात्री. तर चला सगळे आता मित्र चाललोय आम्ही आंघोळीला. हे नक्की कुठं नेत आहे भाऊजी? हो भाऊजी, राजू भाऊजी, नक्की कुठं नेत आहे? नानांच्या मळ्यात. चला चला चला.
हा ब्रँड आहे आजचा.
<laughs> लाईफ बॉय सगळ्यांनी एकच लावायचं आहे.
आज आपण हा ट्राय करणार आहोत. आम्ही याचं ब्रँडचं रिव्ह्यू देऊ.
आम्ही तुम्हाला रिव्ह्यूज देऊ.
अरे आंघोळीला चाललोय.
हा, सांग असं एकदम कुठं मस्त एकदम.
तर आपल्याला ना भाऊजी आता सांगणार आहेत हा काय प्रकार आहे. भाऊजी सांगा कांदा कसा तयार होतो?
हे कांद्याचं बी
हा जरा काढून दाखवा ना परत एकदा.
सुकल्या सुकल्यानंतर हं,
हा हे सुकल्यानंतर
नंतर गांजा बनतो.
हे बघ काळं केलं.
आई पण बोलणार तो माहिती आहे का?
हा कसा बोलतो? हे सुकल्यानंतर ह्याचा काळा बी निघतो
हम्म.
आणि मग तो परत एकदा रो लावू शकतो रो सोय
ते काळ्या बी पासून रोप रोप तयार होत. मग ते एक एक रोप लावायचं, मग कांदा.
अशी पण
आणि मग
असं. हे द्राक्षाचं म्हणत राजू भाऊजी. हो आता द्राक्ष येऊन गेलेत की यायचे बाकी आहे त्याला?
हो, येऊन गेले, येऊन गेले.
हा येऊन गेलेत. आता सीझन संपला का? मग हे आता काढून टाकणार अशा वेळी की तसंच ठेवणार?
हीच आता परत अं, नंतर छाटणी होणार, कटिंग होणार.
हां हां, हे हिरवे हे आहे ते काढणार आणि ते खोड आहे ते तसंच ठेवणार.
मग हा पुन्हा अं, ऑक्टोबर नोव्हेंबरला वापस येईल अशी परत कटिंग करणार त्याला हा.
हम्म. ऑक्टोबर नोव्हेंबरला परत हे करणार, परत एकदा शेती चालू. असं आहे. तर तर मित्रो, आम्ही ना इकडे मळ्यामध्ये आलो होतो, थोडं लांब, अं, जवळजवळ एक किलोमीटर चालून आलो होतो आंघोळीसाठी. ह्या पाण्याच्या टाकीमध्ये आहे ना सर्वांनी गार पाण्याने आंघोळ केली. इकडे राजू होता आपलं, जे त्याच्या गावी आपण आलो ना त्याची आंघोळ होते लास्ट. आंघोळ वगैरे करू झाले सर्वांची बहुतेक आंघोळ. आता आपण जातो परत अं, जेवायचं वगैरे दुपारी आणि मग परत आपल्या रिटर्नच्या प्रवासाला लागणार आहोत. आणि हा बघू शकता बोरचं पाणी आणि हा पिण्यासाठी योग्य आहे पाणी. क्लिअर बघा किती दिसतोय. यामध्ये मोटर पण टाकले का वाट? शेतीला पण हा वापरतात.
हा, शेतीला पण वापरतो.
कसे काढण्याने काढ. मी काय बोलतो, ही रशी सर्वीकडे दिसते आम्हाला, कशाची वापरतात ही? ही ब्लॅक पट्टी तुमच्या हातात आहे ती?
ही ड्रिपची नळी आहे.
हा नळा, हा.
ठिबक, ठिबक.
ठिबक, हा, त्याच्यासाठी वापरतात.
त्याच्यासाठी खराब झाले ना, त्याच्यामुळे मग पाणी काढावं.
चला मोर मोर. अजून एक गाडी मागे आहे ना. तर हे आपले राजू शिंदे मित्र आहे. तर आहे ना पहिल्यांदा आपण असं पाहुणे आले ना की शाल आणि ना टोपी देण्याची पद्धत आहे, बघू शकता.
पन्नास.
टाळ्या. नमस्कार नमस्कार.
Thirty one not married. पाया पड, पाया पड.
प्रत्येकाने आपापल्या गावची नावं सांगा बाबांना, कोणत्या कोणत्या गावावरून आलोय.
आम्हाला बायको सुद्धा हाईट मोजत नाही. ब्लॉगर सगळे ब्लॉग.
हो हो सर्वांना घेतो.
नाव पण घे.
हे प्रत्येकाने आपापल्या गावाची नावं सांगा बाबांना, कुठल्या कुठल्या गावातून आलो.
जयना जयना.
टोटल चौदा लोक आहे ना आपण?
मी right hand batsman, right arm medium fast bowler. मी व्हॉलीबॉल खेळतो, फिंगरिंग.
काय बोलला बघ.
तुम्हाला पण घेऊ.
हा मग हा, थांब ना.
शिडीला गेलो.
हे अशी पोहोचतो सगळ्यांनी जिंकून येणार बाई.
नमस्कार नमस्कार.
हे ब्लॉगर आहेत हा, बाणकोट गावचे.
बाबा, बाबा,
नाही नाही.
आमच्या वडिलांच्या ठिकाणी. ह्या पाहुण्यांची आपली ओळख करून आणली राजू भाऊ.
हे स्वप्नील
स्वप्नील लागे. स्वप्नीलसाठी टाळा बघा.
काकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
काकांसाठी जोरात आहे, मस्त चिकन बनव.
हो, खूप खूप छान पाहुणचार केला आमचा.
काकांसाठी thank you, धन्यवाद काका, तुमच्यामुळे आम्ही जेवलो. हे भाऊजींचं पण, भाऊजींचं त्यांना पण उचलून घेऊया मी तो.
भाऊजींना हात मिळवा सर्वांनी.
आणि नंतर भाऊजींना बोलताना
पन्नास वर्षाचा आमदार आपला आमिर भाऊ चिमटे. अरे येते ना.
चिमटे
टाळ्या.
आता काय खरं नाही, आता गाडी.
हे संजीव संजीव.
तर मित्रो, इकडे आहे ना राजूच्या गावी आहे ना अशी पद्धत असते की नवीन एखादा पाहुणा आला ना घरी की त्यांना अशी शाल आणि टोपी देतात. ते बघू शकता, शाल आणि टोपी दिली प्रत्येकाला. चौदा पंधरा लोक आम्ही टोटल.
बाथरूम मध्ये.
तर चला आता आहे ना आपण इकडून निघालोय राजूच्या गावावरून मुंबईला जाण्यासाठी. आता मध्येच असंच आपण थांबणार आहोत जेवणासाठी. आहे ना? काय बोला, कुठे सोनाली काय आणि भाकरी?
सोनाली मटन. सोनाली मटन भाकरी, चुलीवरचं मटन, बाजरीची भाकर.
अरे वा, कुठे? इथेच आहे का? जवळ आहे?
इथून एकोणसत्तर किलोमीटर पाथर्डी फाटा.
हम्म ठीक आहे, तिकडे
नाशिक मधला नंबर वन, नंबर वन नाही म्हणता येणार पण एक फेमस मटन भाकरीमधलं एक मटन भाकरी.
फेमस आहे प्रकार आहे. ठीक आहे, बघूया आपण टेस्ट करूया आता जाऊन. तर मित्र आता ना आपण इथे इंद्रायणी तांदूळ घेण्यासाठी थांबलोय. लाईनीत गाड्या लागल्या, जाऊ शकता. खानदानी वाटतात की सगळे खानदानी. रामकृष्ण हरी, ओम साईराम.
खाली पा, खाली त्याच्यावर लागली असेल ना.
इंद्रायणी तांदूळ घ्यायला बाबा कसा किलो? बघ कसा इंद्रायणी तांदूळचा स्मेल.
इंद्रायणी.
बस. नाशिकचा फेमस पाववडा घेतलाय. बघा, इकडे दोन मला घेतले, दोन म्हणजे तिघांनी तीन खातोय. चला, कुठे? दिंडोरीला भेटतं ना
दिंडोरी पूर्ण नाशिक जिल्ह्यात फेमस.
फेमस.
तुकडे करून देऊ.
तर मटन भाकरी मागवले. काय स्पेशल? कुठला एरिया काय?
सोनाली.
एरियाचं नाव काय? सोनाली हॉटेलचं नाव आहे पाथर्डी.
पाथर्डी फाटा.
तर स्पेशल थाळी मागवली. हा काय पापड आहे की भाकरी आहे कडक? चपाती पण सोबत आणि भाकरी पण बाजरीची आणि इंद्रायणी तांदूळ. आणि हे काय अळणी आणि हा ही मला वाटतं ही आहे किमा आणि हा हा नाही किमा आहे आणि हे मटन. चला आता टेस्ट घेऊया. इकडे राजूनी पण मटन थाली घेतले स्पेशल. इकडे अजून दोन भावाने घेतले. ते टेस्ट कर, सांग कसं आहे मटन भाकरी खाऊन बघ
भाकरीला टेस्ट चांगली आहे.
विषयच नाही.
पापड मस्त आहे, एक नंबर.
एक टिश्यू पेपरचा बॉक्स पण घेतला.
कसा टेस्ट कशी आहे गावडे?
एक नंबर, एक नंबर,
हा सर्व संपणार ना थाली?
मस्त मस्त.
काय संपणार का? संपणार का सांग.
संपणार ना भाई.
मटन भाकरी.